नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, सूरज चव्हाण याने घरातील सर्व स्पर्धकांना मोठा धक्का दिलेला आहे. प्रत्येकालाच घराचा कॅप्टन व्हायचं होतं, पण सूरज चव्हाणने सगळ्यांना गुलगीत धोका आणि टेंगुळ देत यंदाच्या आठवड्यात घराचा कॅप्टन होण्याचा मान मिळवला. यामुळे घरातील सर्व स्पर्धकांना धक्का बसलेला आहे. मात्र सूरज चव्हाण यांच्या चाहत्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. बिग बॉसच्या घरातून कॅप्टन्सी कंटेनरची बस सुटली. या बसचा प्रवासी होऊन सदस्यांना कॅप्टन्सी कार्यात भाग घ्यायचा आहे. प्रत्येक फेरीत काही सदस्य बाद होत गेले. आधीच्या फेरीत बाद झालेल्या सदस्याला पुढच्या फेरीत कोणाला बाद करायचे याचा निर्णय घ्यायचा होता. या कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरज चव्हाणने बाजी मारली आहे आणि तो घराचा कॅप्टन झाला. सूरज चव्हाण यांच्या कॅप्टन झाल्यामुळे काहींना नाराजी आहे तर काही प्रचंड उत्सुकतेने त्यांचे स्वागत करत आहे. घरातील सगळे सदस्य कॅप्टन झाल्यानंतर त्याच्या झापूक झुपूक स्टाईलने त्याचं अभिनंदन करताना दिसत आहेत. तर हमारा कॅप्टन कैसा हो, सूरज चव्हाण जैसा हो असं सगळे म्हणताना दिसत आहेत. आता सूरज चव्हाण कॅप्टन झाल्यामुळे कोणाची वाट लावणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.